सांजधारा या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज आपण बघूया पितृपक्ष विशेष. श्राद्ध केले की कावळ्यास का खाऊ घातले जाते? श्राद्ध केले की कावळ्यास का खाऊ घातले जाते या मागील मुख्य हेतू शास्त्रीयदृष्ट्या जाणून घेऊया. जगात प्रत्येक झाड हे प्राणवायूचे उत्सर्जन करत असते, पण केवळ वड व पिंपळ हे दोनच वृक्ष इतर झाडांपेक्षा एकाच वेळी दुपटीने सर्व मानवांसाठी व जीवांसाठी प्राणवायू उत्सर्जन करतात. हे सर्व शास्त्रज्ञांनी मान्य केलेले आहे. जगात सर्व झाडांची रोपे बीज प्रक्रियेद्वारा मनुष्य लावू शकतो, परंतु फक्त वड व पिंपळ या दोनच वृक्षांची प्रत्यक्ष बीज निर्मिती नाही. या दोन्ही झाडांची कोमल अंकुर स्वरूपातील फळं जेव्हा फक्त कावळे खातात, बघा त्यातही म्हटले आहे केवळ कावळेच, इतर कोणताही पक्षी नाही, तेव्हा त्यांच्या पोटातच ही प्रक्रिया सुरू होते आणि ते जेथे विष्ठा करतात तेथेच वड किंवा पिंपळ हे वृक्ष येतात. या कावळ्यांशिवाय ही झाडे टिकणार नाहीत व कावळ्यांचे अंडी घालणे म्हणजे प्रजनन हे फक्त भाद्रपद महिन्यातच होते. त्यामुळे त्यांना घराघरातून पोषक आहार या काळात प्रत्येक सुसंस्कारी मानवांनीच दिला तर हे सृष्टीचक्र व्यवस्थित चालेल, हे पूर्वीच्या आपल्याच संतांनी शास्त्रकारांनी जाणले होते. आपल्या संस्कृतीतील ऋषी मुनी हे अत्यंत बुद्धिमान आणि सखोल विद्वान होते. माणसांच्या आरोग्यासाठी ही दोनच झाडे अत्यंत उपयोगी व आवश्यक आहेत. म्हणून या वृक्षांचे संवर्धन होण्यासाठीच पोषक आहार कावळ्यांना देण्याची प्रथा सुरू करण्यात आली. आपली पूर्वापार चालत आलेली जीवनशैली ही पर्यावरणपूरक आणि शास्त्रावर आधारलेली आहे. फक्त ती समजून घ्यायची आपली कुवत कमी पडते. म्हणून आपण वेड्यासारखं पितृपक्ष आला की कावळ्यांवर वाईट साईट विनोद करून एकमेकाला पाठवण्यातच धन्यता मानतो. प्रत्येक प्रथेमागे जे विज्ञान आहे ते शोधण्याऐवजी त्यावर खिल्ली उडवणे यातच पुरोगामीपणा व अतिसुशिक्षितपणा ज्यांना वाटतो त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. खरे तर आपल्या संस्कृतीची ग्रंथांची टिंगल केलेली सहनही होत नाही. कोरोना काळच बघा ना, ज्यावेळेस कोरोना झालेला होता त्यावेळेस ऑक्सिजनबद्दलचे महत्त्व समाजाला पटवून दिले जात होते. काकविष्ठेचा पिंपळ ही संकल्पना भारतात पूर्वापार प्रचलित आहे. संत नामदेव महाराज एका ओवीत म्हणतात, काकविष्ठा करती तेथे पिंपळ येते. पक्षी दोन प्रकारे निसर्गात अत्यंत महत्त्वाची कामगिरी बजावत असतात.
एक म्हणजे कीटक नियंत्रण आणि दुसरे म्हणजे बीजप्रसार. उपद्रवी कीटकांना खाऊन पक्षी शेती बागायतीचं संरक्षण करतात. तसेच झाडांच्या बिया एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वाहून नेऊन जंगल वाढवण्यात पक्ष्यांचा मोठा वाटा असतो. काही वेळा पक्षी फळांचा गर खातात तेव्हा त्यांच्या बिया खाली पडतात. उदाहरण पपई, पेरू इत्यादी. पण पक्ष्यांकरवी होणारा बहुतांश बीजप्रसार हा त्यांच्या विष्ठेमार्फत होत असतो. पक्षी सहसा कच्ची फळं खात नाहीत. पक्षी ही पूर्ण पिकलेली फळेच खातात. त्यामुळे त्यातील बी पुनरुत्पादनासाठी पूर्ण विकसित झालेली असते. नुसत्या मातीत टाकलेल्या बियांपेक्षा पक्ष्याच्या पोटातून प्रवास करून बाहेर पडलेले बी हमखास रुजते. हे आत्तापर्यंत साध्या निरीक्षणातून सिद्ध झालेले आहे. वड, पिंपळसारख्या झाडांच्या बाबतीत तर हे पूर्ण सत्य आहे. कुठल्याही झाडाच्या ढोलीत वा फांद्यांच्या बेचक्यात काकविष्ठेतून रुजून आलेल्या वडाच्या वा पिंपळाच्या झाडांची मुळे खोडाच्या आधाराने जमिनीपर्यंत जातात आणि मोठमोठे वृक्ष तयार होतात. हे आपण सर्वजण तर बघतच आहोत. पितृपक्षामध्ये जो घराघरामध्ये आपल्याकडे स्वयंपाक केला जातो त्याचा खमंग सुवास सगळीकडे पसरत असतो आणि हा आहार वेगवेगळा असूनही शरीराला खूपच छान वाटत असतो आणि खायलाही उत्तमच लागत असते. या दिवशी घरामध्ये पारंपरिक पदार्थांची मेजवानीच असते. या निमित्ताने घरातील सर्वजण एकत्र येतात आणि पूर्वजांची, घरातील जे लोक गेले आहेत त्यांची आठवण यावेळेस काढली जाते आणि सगळ्यांबरोबर आनंदाने आपण जेवण करत असतो. हाही एक यामागील हेतू असावा. खरं तर मेसेज आवडला तर पुढे पाठवा, नाहीतर वेळ येईल तेव्हा पाहू. आज आम्ही हजारो रुपये देऊन लाईनमध्ये दिवस दिवस उभे राहून ऑक्सिजन सिलेंडर मिळवूच, पण भविष्यात नातू पणतू लाखो रुपये देतील की करोडो देतील हेही वेळेच ठरवेल. त्यामुळेच आपण पशुपक्ष्यांचीही जाण ठेवायलाच पाहिजे आणि झाडांचेही संवर्धन झालेच पाहिजे.